ती फक्त अभिनेत्री नाही, ती एक प्रेरणा आहे. एकशे तीन तापाने आजारी असूनही जी प्रेक्षकांसाठी काम करते, ही आहे आपली सर्वांची लाडकी जुई गडकरी. आज सकाळी जुई गडकरीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक भावनिक पोस्ट शेअर केली. त्यात ती म्हणते, काय माहिती कोणता क्षण शेवटचा असेल. क्षमा करा, माफी मागा, प्रेम करा, कारण उद्या आणि आयुष्य यांची गॅरंटी नसते. हे वाचून कोणाचंही काळीज पिळवटून जाईल. सध्या tharlatarmag या मालिकेत ती तिचं सर्वस्व देऊन काम करते, पण कामाच्या या थकव्यातून, दडपणातून आणि तापातून ती आजारी पडली आहे. पण तिच्या आजारातही एक गोष्ट स्पष्ट दिसते, ती थांबलेली नाहीये, ती लढते आपल्या कामासाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी. एक अभिनेत्री म्हणून तिचं समर्पण आणि प्रेक्षकांप्रती असलेली जबाबदारीही हृदयस्पर्शी आहे. तापातसुद्धा शूटिंग करणं हे सोपं नाही, पण ते जुई करत आहे, केवळ आपल्या प्रेमासाठी. आता तुमची वेळ आहे. जर तुम्हाला जुईचा अभिनय आवडतो, जर तिचं हे समर्पण तुमच्याही मनाला भिडत असेल तर तिला पाठिंबा द्या. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिच्यासाठी कमेंटमध्ये लिहा, गेट वेल सून जुई. आपल्या एका शुभेच्छेने तिच्या मनाला आधार मिळेल आणि तिच्या या संघर्षात आपण सगळे तिच्यासोबत आहोत हे तिला नक्कीच समजेल. कधी कधी कलाकारांचा संघर्ष पडद्यामागे असतो, पण तोही तितकाच खरा असतो. आणि आज जुई गडकरी त्या संघर्षाची एक जगलेली, जाणवलेली, अनुभवलेली प्रेरणा आहे. आपल्या चॅनलकडून जुई गडकरीची तब्येत लवकर बरी व्हावी यासाठी तिला शुभेच्छा.